नमस्कार मित्रांनो, आता आपण प्रत्यक्ष महाकालेश्वर मंदिरापाशी आलेलो आहोत. हे महाकालेश्वर मंदिर या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहे. अतिशय भव्य अशी इमारत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्या मंदिर परिसरामध्ये अनेक भाविक आलेले आहेत, परंतु कुठेही आपल्याला गर्दी, दंगाधोपा आपल्याला पाहायला मिळत नाही. सुंदर असं नियोजन या ठिकाणी भाविकांचं केलेलं आहे आणि त्यामुळं कुठेही गर्दी आपल्याला दिसून येत नाही. अप्रतिम असा काॅरीडोर या ठिकाणी निर्माण केलेला आहे. या सुंदर लाइटिंगमुळं आपल्याला हा सायंकाळची वेळ, या सायंकाळच्या वेळी अतिशय सुंदर असं दृश्य पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता हे सुंदर दृश्य, महाकालेश्वर मंदिर, भारत माता मंदिर, माधव सेवा न्यास उज्जैन, उज्जैन या ठिकाणी असलेलं हे मंदिर काॅरीडोर, हे कॉरिडॉरचं दृश्य आपल्याला जवळून पाहायला मिळत आहे मित्रांनो. आणि याचबरोबर जवळ असलेली ही नदी, नदी संगम थोडासा धुसर होत आहे. आपल्या डोळ्याचं पारणं फेडण्यासारखं हे दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतो.
एक बार फिर बना ले.
बम बम भोले का जयघोष. आपण थोडंसं त्या कॉरिडॉरचं दर्शन आपल्याला घडवून देत आहे.
समोर मित्रांनो भारत माता मंदिर आपल्याला दिसून येत आहे. महाकालेश्वर भक्त निवास, भारत माता मंदिर आणि महाकालेश्वर मंदिर. समोर आपल्याला महाकालेश्वर मंदिर इकडे पाहायला मिळत आहे. भक्त निवास आहे. अतिशय सुंदर असा दृश्य आपण पाहतात मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ घेऊन मी परत येईन.